नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी नोकरीच्या नियमामध्ये बदल. महाराष्ट्रात आता इतक्या वयापर्यंत नोकरी करता येणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. निवृत्तीनंतरही आता कर्मचारी वयाच्या सत्तर वर्षापर्यंत नोकरी करू शकणार आहेत. विशेष म्हणजे त्यांना यासाठी दरमहा ऐंशी हजार रुपयापर्यंतचे आकर्षक वेतन मिळणार आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने हा निर्णय घेतला असून सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने पुन्हा सेवेत घेता येणार आहे. अठ्ठावन्न किंवा साठव्या वर्षी निवृत्त झाल्यानंतर हे अधिकारी वयाच्या पासष्ट ते सत्तर वर्षापर्यंत पुन्हा काम करू शकतील. यामुळे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या अनुभवाचा लाभ सरकारला मिळू शकणार आहे. या निर्णयाचा लाभ केवळ अ आणि ब गटातील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनाच मिळणार आहे. मात्र क आणि ड गटातील कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या अधिकाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी सुरू आहे त्यांना देखील पुन्हा सेवेत घेण्यात येणार नाही. दहा टक्के पदावर पुन्हा नियुक्ती. राज्य सरकारच्या आस्थापनामध्ये एकूण पदापैकी दहा टक्के पदे ही सेवानिवृत्त अधिकाऱ्यांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहेत. या अधिकाऱ्यांना मूळ निवृत्ती वेतनसोबत इतर भत्ते आणि दरमहा ऐंशी हजार रुपयापर्यंतचे वेतन देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. या निर्णयावर कर्मचारी संघटनांनी आक्षेप घेतला आहे. जर सरकारला खरोखरच कर्मचाऱ्यांची गरज वाटत असेल तर सरसकट निवृत्तीचे वय साठ वर्ष करावे अशी मागणी संघटनांनी केलेली आहे. तसेच सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना संधी देण्याऐवजी तरुणांना सरकारी नोकऱ्यांमध्ये संधी द्यावी अशीही चर्चा सुरू आहे. धन्यवाद.